तर आज आपल्याला बनवायची आहे मस्तपैकी गरमागरम आणि स्वादिष्ट पौष्टिक अशी एडणी. तर ही खाण्यासाठी अगदी लाजवाब लागते, तर तुम्ही पण नक्कीच बनवून बघा. तर चला लगेच बनवू आपण एडणी. तर let's go. तर चला एडण्या बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपण इथे घेतलेली आहे मुंगाची डाळ. ही मुंगाची डाळ आता मी इथे स्वच्छ अशी धुवून घेते आणि धुवून घेतल्यानंतर आपल्याला हिला भिजत ठेवायची आहे 5 ते 6 तास. म्हणजे ती छान भिजल्यानंतर एडण्या एवढ्या छान लागतात ना, मऊसूद होतात. तर हिला मी आता भिजत ठेवत आहे 5 ते 6 तास मस्तपैकी आपण हिला. हे बघा, आता आपण 5 ते 6 तास भिजत ठेवलेली होती ही मुंगाची डाळ. रंगही बदललेला आहे 5 ते 6 तासानंतर. आता आपण ह्या डाळीला मिक्सरमध्ये वाटून घेऊ बारीक अशी. आता आपण हिला आधीच धुतलेली होती म्हणून आता आपण डायरेक्ट हिला मिक्सरमध्ये वाटून घेऊ. तर आता मी इथे सर्व ही डाळ जी आहे ती मिक्सरमध्ये थोडी थोडी करून टाकत आहे आणि त्याच्यात थोडं पाणी ॲड करायचं. आणि ही बघा अशा प्रकारे मी हिला वाटून घेतली थोडं थोडं पाणी टाकून. अशा प्रकारे आपल्याला सर्व डाळ वाटून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. याप्रमाणे जास्त पण पाणी टाकायचं नाही, अगदी थोडंसंच पाणी टाकायचं. आणि आता हे बघा, आता आपण सर्व डाळ ही वाटून घेतली आणि आता एका भांड्यात ती आपण काढून घेऊ वाटलेली डाळ. आणि नंतर आता आपल्याला काय करायचं आहे, ही डाळ सर्व वाटल्याच्या नंतर आता आपल्याला मसाले करायचा आहे. मसाल्यामध्ये जास्त काही नाही, फक्त 8 ते 10 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लसणाच्या पाकळ्या आहे. आपल्या आवडीप्रमाणे मिरच्या घ्या, जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर जास्त घ्या. आणि हे बघा, आता इथे मी अर्धा चमचा जिरं टाकत आहे आणि मिरच्या इथे मी घेतलेल्या आहे 8 ते 10 आणि 6-7 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, जास्त घेतल्या तरी चालेल. आणि आता ह्याप्रमाणे मी असं वाटून घेतलं मिक्सरमध्ये. मी याच्यात पाणी नाही टाकलेलं होतं, अगदी कोरडंच वाटलं. आणि आता हा मसाला आपण मिरचीचा आणि लसूण आणि जिरं हे आपण आता आपण जी डाळ वाटलेली आहे बारीक त्याच्यामध्ये टाकून देऊ. आणि हे बघा, आणि आता आपल्याला ह्या मिक्सरच्या भांड्याला थोडं आपला मसाला हा राहून गेलेला आहे, तर थोडं पाणी टाकलं तरी चालेल, म्हणजे आपल्या सर्व जो मसाला आहे तो निघून जाईल. आणि त्याच्यात टाकून देऊ आपण डाळमध्ये ह्याप्रमाणे, म्हणजे सर्व काही व्यवस्थित असा आपला मसाला निघालेला आहे मिक्सरच्या भांड्याचा. आणि आता आपण मिक्स करून घ्यायचं हे जे आपण, आणि मिक्स आता इथे आपण टाकत आहे आपल्या चवीप्रमाणे टाकायचं आहे आपल्याला इथे मीठ.
मीठ टाकल्यानंतर आता आपल्याला रंग, आपल्या एडणीला रंग येईल अशी हळद टाकायची आहे. आपण याला मुंगाच्या डाळीचा डोसासुद्धा म्हणू शकतो, पण आमच्याकडे आम्ही याला एडणीच म्हणता. ही एवढी प्रसिद्ध आहे ना ही. आता आपण टाकूया माझ्या आवडती कोथिंबीर. इतकी छान सुंदर असा रंग येईल आणि खूप अशी पौष्टिक आहे. मुलांना डब्यावर देण्यासाठी किंवा सकाळी वगैरे नाश्त्याला आपण ही एडणी बनवू शकतो. अगदी सोपी ही पद्धत आहे आणि पौष्टिक तर खूपच आहे. लहान मुलांसाठी तर खूपच छान आहे. आता आपल्याला जसा थोडं पण पाणी टाकू त्याच्यामध्ये, म्हणजे आपल्याला हे असं व्यवस्थित तयार करून घ्यायचं आहे. आता बेटर हे बघा याप्रमाणे पाहिजे आहे आपल्याला. तर आता आपला इथे आपण सर्व मिक्स करून घेतलेलं आहे मस्तपैकी. हे बघा मस्त झालेलं आहे अगदी. आता इथे आपला तवा छान गरम झालेला आहे आणि हा बघा कांदा मी एका साईडने असा त्याला कापून घेतलेला आहे, म्हणजे तो छान असा तव्यावरती हे बघा अशाप्रमाणे आपण तेल टाकत आहे ना, असा सर्व ठिकाणी लागला जाईल म्हणजे तेल तव्याला. म्हणजे आपण जी एडणी टाकू ना तर ती अजिबात चिटकत नाही ह्याप्रमाणे. आता हे बघा आता तवा छान तापलेला आहे, आपण तेलही लावलेलं आहे कांद्याने सर्व ठिकाणी तव्याला. आणि आता आपण हे पसरवून घेऊ. अगदी सोपी पद्धत आहे, फक्त एवढंच की तवा छान तापू द्यायचा आणि व्यवस्थित असं तेल लावायचं आणि चमच्याने असं पसरवायचं. अगदी सोप्या आणि थोडा वेळ होऊ द्यायचा आहे ती एडणी आपल्याला ना, कडेकडेनं थोड्या वेळाने तेल टाकायचं म्हणजे ती अजिबात चिटकत नाही. आणि ठीक आहे, जर आपण पहिल्यांदा बनवत आहे तर एक दोन ही आपली तुटणारच, पण जर व्यवस्थित ह्याप्रमाणे केलं तर अजिबात आपली एडणी ही तुटत नाही. व्यवस्थित तवा तापू द्यायचा आणि थोडा वेळ आधी एडणीला तव्यावर होऊ द्यायची आणि मग नंतर तेल सोडायचं. थोडं थोडं आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे तेल टाका, जास्त कमी आपल्याला आवडत असेल त्याप्रमाणे. आणि दोन्ही साईडने तिला अशी छान अशी आपल्याला होऊ द्यायची आहे मस्त अशी, कचवट राहायला नको. आणि हे बघा किती छान अशी आपली एडणी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा अगदी साधी सोपी पद्धत आहे, काहीच खटाटोप न करता आपण हिला केलेली आहे. ही बघा किती सुंदर दिसत आहे. आता त्याचप्रमाणे आपण दुसरीसुद्धा एडणी बनवून घेऊ, अगदी स्वादिष्ट अशी. आणि प्लीज जर तुम्ही अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.
आता हे बघा, आता मस्तपैकी आपली एडणी ही तयार होत आहे दुसरीसुद्धा. अशा प्रकारे आपल्याला आपण सर्व एडण्या अशा तयार करून घेऊ आणि गरमागरम वाढायच्या. खूप अशी स्वादिष्ट ही एडणी खायला लागते. तर गरमागरम तर हिचा स्वादच अगदी भारी लागतो. आणि ठीक आहे, ही जर थंडी झाल्यावर सुद्धा छान लागते, कारण ती पौष्टिकच तेवढी आहे आणि खूप असा छान स्वादिष्ट हा पदार्थ आहे. सर्वांना हा नक्कीच आवडेल. तर तयार झालेली आहे ही बघा आपली एडणी. ह्याप्रमाणे आपण सर्व एडण्या बनवून घेऊ. तर एडणी ही कशी बनलेली आहे कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच. तोपर्यंत बाय.